तर हा आहे माझ्या लग्नाच्या वेळेस. किती गेम खेळले असेल मी कंटिन्यू? आठ नऊ. Good morning everyone. आज सकाळ झाली आहे माहेरी, ते पण पुण्याच्या माहेरी. आई आली आहे, मावशी आली आहे आणि मी माहेरी आली आहे. ओए बच्चा, सब दिख रहा है इधर. तर बा आई आली आहे तर बाहेर जायचं आहे, म्हणून थोडंसं म्हटलं की चेहरा थोडा पिगमेंटेड दिसतोय, थोडंसं फाउंडेशन लावूया त्यात. आणि तुम्ही म्हणाल की मी काय म्हणतात ते ब्लेंडर यूज नाही करत आहे, तर मी कधीच, माझ्याकडे ब्लेंडर आहे पण मी जास्त कम्फर्टेबल फिंगरने आहे, तर मी बऱ्यापैकी फिंगरनेच मर्ज करते जे पण करते ते. आणि आता मला असंच काही खूप जास्त काही लावायचं नाही आहे. ओए बच्चा पार्टी, क्या चल रहा है? सो हे एवढं सफिशियंट आहे. डिओरचं मी बोललेलं, मी डिओरचं फाउंडेशन यूज करते, तर त्याचीच पावडर आहे मेकअप फॉर एव्हर. त्याचा एक सेपरेट ब्रश येतो जो माझ्याकडे नाही आहे. सो माझं जे पहिलं कॉम्पॅक्ट आहे त्याचाच मी स्पॉन्ज यूज करते आहे. आणि हे व्हाईट पावडर आहे, याला ब्राऊन किंवा कॉम्पॅक्टसारखं हे नाही, कॉम्पॅक्ट पावडरसारखं त्याचा कलर नाही आहे. प्लेन आपण जशी पॉन्ड्स पावडर लावतो व्हाईट पावडर, तसंच आहे हे. सो हे डन झालेलं आहे. आणि मागे माझ्या मुलीचा आणि माझ्या भावाच्या मुलीचा दोघींची दोघींचा आवाज काही बंद होत नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते, जे माझे डर्मॅटॉलॉजिस्ट होते त्यांनी मला सांगितलं आहे की जर तुमचा हेअरफॉल होत असेल तर बेटर वे तुम्ही हेअर शॉर्ट ठेवा. आणि सगळ्यात मेन माझ्या मुलीसाठी पण त्यांनी सांगितलं की तुम्ही आपण जे टाईट पोणी घालतो तर ती प्लीज पोणी घालायचं अवॉइड करा, जास्तीत जास्त क क्लचचा यूज करा. आणि मला काजळ खूप आवडतं पहिल्यापासून. मला असं वाटतं मी एट्थ नाईनपासून काजळ यूज करते. तेव्हा ती छोटी ब्ला ग्रीन कलरची काजळाची डब्बी यायची, त्याला काय काजळ म्हणायचे, ग्रीन कलर छोट्या मुलांना पण वापरायचे, तर ते काजळ मी वापरायची. गावाला तेच मिळायचं, दुसरं मिळत नव्हतं. आणि आता मी इन्स्टावरनं एक काजळ मागवलं आहे, रेने म्हणून ब्रँड आहे त्यांचं, इंटेन्स ब्लॅक काजळ आहे. सो हे मी काल ट्राय केलं आहे, आज परत मला पाहायचं आहे की खरंच हे तेवढं ब्लॅक आणि तेवढं लाँग लास्टिंग आहे का, तर बघूयात आहेत आहे की नाही.
बऱ्यापैकी डार्क तर आहे हे. आता लॉंग लास्टिंग किती ते पाहूया आता. डार्क लिपस्टिक्स मी लावत नाही. मी फक्त बऱ्यापैकी कुठेही बाहेर जायचं असेल जे लिप लायनर असतं ते लावते आणि तेच मर्ज करते आणि जाते. डार्क लिपस्टिक्स मला सूट होत नाही असं मला वाटतं. येस, क्या चाहिए? छी गंदा हट. काय चाललंय तुमचं?
लाडू.
नाही, नाचणीचे आणि कसले सत्तू ना मावशी?
हम्म.
नाचणीचे आणि सत्तूचे लाडू बनवले. खरं सांगा, दोघींनी किती लाडू खाल्ले करताना?
अजून अजून खाल्लंच नाही तुम्ही
नाही बाई, आम्ही खाल्लं.
खाल्ले असतील तो.
म्हणा.
हम्म?
खाल्ले खालो खाऊ म्हणा, काय ग, लाडू झाले खाऊ म्हणा.
हा,
लाडू झाल्यावर खाऊ आम्ही पाच पाच लाडू.
पाच पाच.
हा मग काय. हा मग.
आणि ह्या बाईला पण फोनचं वेड लागलेलं आहे. असं कुणीच नाहीये जे रील आणि शॉर्ट्स पाहत नाही. मोठे व्हिडिओ म्हणजे मी माझ्यासारखे मोठे व्हिडिओ बनवणारे लोकांची हालत खराब आहे, कारण की आमच्या घरातलेच छोटे छोटे व्हिडिओ पाहतात, है नाही? मोठे व्हिडिओ पाहत नाही. यांना शॉर्ट्स आवडतात, मोठे व्हिडिओ आवडत नाही. पण एक लाडू टेस्ट करून पाहते कसा झालाय. गरम आहे अजून पण लाडू गरम आहेत. आणि अजून अच्छा, सत्तूचं पीठ वापरलंय का डायरेक्ट?
कुठं आहे? हा हा.
अच्छा, फुटाण्याच्या डाळीचं पीठ वापरलंय आणि ड्रायफ्रुट्स टाकलेत आणि डिंक पण टाकलाय ना?
फक्त भाजून भाजून घेतलं पीठ.
छान झालं तरी. खरं खरं सांग, कशासाठी आली पुण्याला तू? साडी घ्यायला?
जेवायला. आणि मग मग तू म्हणले ना.
हा ना? किती साड्या घेणार आहे?
काय माहिती तू किती किती साड्या. मग
बाबा किती असतील तरी? चारशे पाचशे मग सहा हजार
नाही, किती दहा पंधरा असतील फक्त.
फक्त. आणि दहा पंधराच्या वर एक जरी साडी निघाली तर ती माझी.
तुला. हा,
जगामध्ये अशी कुठलीच बाई नाहीये जिच्याकडे फक्त दहा ते पंधरा साड्या असतात, कळलं का?
त्याच्यात
जगात अशी कुठलीच बाई नाहीये, जगात अशी कुठलीच बाई नाहीये जिच्याकडे फक्त दहा साड्या असतील.
आता घे ना, बाकीच्या काढून टाकून दे आणि दहा वाढ बरं तू.
कमीत कमी वीस ते पंचवीस साड्या असतील, बरोबर आहे ना?
अगं ईशा काय असं होते काय?
हो, आता दहा वरून वीस वर गेली का? डैडी नहीं कर रहा है क्या? मिश्का, तेरा डैडी चीटिंग कर रहा है. इथूनच पहा किती गर्दी आहे आज सुद्धा पठारेला, दुपारच्या वेळी पण. संध्याकाळी गर्दी असते म्हणून आम्ही आज दुपारी आलोय, तर दुपारी पण तीच कंडिशन आहे. अजून एक आहे का तुझ्याकडे? अच्छा, अजून एक आहे त्याच्याकडे. आणि मावशीला आम्हाला भीतीदायक दाखवायचं आहे. जे सगळ्यात हे असेल ना, सगळ्यात भीतीदायक असेल ना ते दाखव.
पकड दीदी तिला, दीदी तिला पकड ना दीदी तिला.
ही आहे माझी सगळ्यात मोठी मावशी, जिला रिया आणि मिश्काचं पाहिल्यानंतर तिलाही असं वाटलं की आपण हे पाहिलं पाहिजे, यात काय आहे जे सगळेजण पाहतायत. आणि पहा, हे पाहिल्यानंतर तिला काय वाटलं आणि तिची रिॲक्शन आम्ही खूप एन्जॉय केली.
रिया काही दिसत भया.
मागव मला बघू दे.
अगं त्याच्यात खरोखर दिसत आहेत बाया माणसं.
बहिणीला सुद्धा बहिणीची मजा बघायची. मागं सरक, मला बघू दे तिला. झालं चालू?
हा झाले ते दोन दोन माणसं आहेत बाया बिगारी.
चालू झालंय ना? नाही नाही, मग दोन माणसं आहेत दोन.
हा आणि बाया काय आलं आता? ए ए
भाऊ माझा स्ट्रॉंग आहे.
मावशीचा अर्धा राहिलेला गेम हा माझ्या भावाने म्हणजे वैभवने कंटिन्यू केला आणि त्याचीही मावशी इतकी नाही पण रिॲक्शन तीच होती. आणि इथे मावशी त्याला विचारत होती की तुला भीती वाटत नाहीये का जशी मला वाटली.
सगळ्यांना घाबरवल्यानंतर टर्न आलेला आहे माझ्या वहिनीचा, म्हणजे वैभवच्या बायकोचा, शीतलचा. आता बघू ती घाबरते की नाही घाबरते. बसायचंय? एक मिनिट एक मिनिट, बस बस. वैभवला वाटू दे तू घाबरलीस म्हणून. हा
वाटत नाहीये तर काय.
एवढं घाबरल्यानंतरही तिने पुन्हा डेअरिंग केली आणि पुन्हा पाहायला स्टार्ट केलं. पण ह्यावेळेस आम्ही तिच्यासाठी साधा गेम घेतला होता की जेणेकरून ती घाबरू नये.
नाही नाही आता पाणी बिणी सगळे दगड खाली येतात, पाणी बघ. ए दगड त्या वाटले येतात,
मोरया.
दगड बिगड बघ त्या वाटले येतात बाया.
डोकं फुटे ना
हा ना, नाही खाली पडत आहे पण ती.
तुझ्या अंगावर नाही ना पडत.
नाही नाही, आपण माणूस आहे पुढं उभा. ते बघ
कोण माणूस आहे? ओळखीचा नाही का?
टाटा करतोय आता, बाय बाय करतोय.
ओळखीचा नाही का?
नाही नाही नाही,
ओळखीचा नाहीये, ओळखीचा माणूस नाहीये. आता कोण आलाय?
आता वर चाललं डोंगरांनी.
डोंगरावर चालले का?
हा बघ त्या म्हणलं दगड आला, बघ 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 गेला बाय.
आता
आता इकडं आभाळ दिसते खाली लई.
आभाळ चांगलं आहे का?
हम्म. हा, हे बघ डोंगर बिंगार दिसते.
चांगलं आहे नाही?
घाबरणार नाही ना मी?
नाही.
पडलं बाई काहीतरी.
काय पडलं
आता खाली दरीत चालली अगं.
मग आता?
बया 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 बया. आता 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 चालले बाई वर गे. ये बाबू, ए बास नाही तर बाई.
आता हे साधं व्हायला लागलं तरी पाच मिनिट.
हा.
चल.
कसं असून बाई.
आता काय?
आता काय आहे इथं, काय चाललंय काय बाई उलट पालट होत त्या बाजूला इकडं.
हा हा
आता खाली उतरायला लागले.
उतर पटापटा पटापटा उतर.
आता पुढे एक माणूस आहे, तो काय करतोय?
त्याला बाय कर, त्याला बाय कर ना.
असं असं करू का?
हा बाय, हा बाय कर त्याला.
अगं बाई, तो उलटा झाला फार. लय मोठ्यांदा दगड पडतात बाई. बाद झाला असेल ना आता.
नाही नाही सोडत नाही आता.
आता वर चालले बाई कुठं आभाळात.
देवाला नमस्कार करून ये वरती.
अगं बाया बाया बाया, आता आले खाली आले बाबा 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 बाबा. आता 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 अय्यो अय्यो बुडून ये बाबू.
आईकडे गेले होते, आईकडे.
ए आता कुठं चालले वर बाबू? बाई काय आहे बाबू, आता काय खाली उतरायचं काय?
आता हे चांगलं होतं का?
नाही बरोबर होती.
चांगलं होतं का?
हा, ते असं मध्ये शिरायला काय ते लाकूड पडलं.
काय होतं याच्यात? Bye bye. जे पैसे देऊन पाहतात त्यांच्यापेक्षा जे बाहेर बसून बघतात त्यांची मजा जास्त होती, बरोबर ना?
आपण करतो ते.
ही माझी आई आणि मागे झोपली होती माझी मावशी. तुमची अशी कोणी मावशी आहे का जी रात्रभर दिवसभर फक्त झोपा काढते आणि जिचे डोळे उघडत नाही? पुण्याला आल्यानंतर ही फक्त झोपा काढते. रात्री झोपते, दिवसा झोपते, सकाळी झोपते, गाडीत पण झोपली आहे.
माहिती आहे का तुला?
तू मोठी असून तुला माहित नाही पुरण कधी शिजतंय?
नाही ना बाई.
हा,
आधी शिजलंय ते, आता कोरडं करायचं,
पुरण शिजलंय.
मग ती पुरण किती शिजवायचं?
सुकं करायचं.
ते शिजवायचंय का हे पुरण?
तिखट किती गेलं वाटलं.
हा,
ते आता कसं हे करायचं, घट्ट करायचं, गुळ टाकायचं.
मग ते पुरण किती शिजवायचे?
आणि बारक्या बहिणीला विचारती काय पुरण शिजलंय का बघ म्हणून.
विसरून गेले.
मग काय.
माझ्या मुलीला म्हणजे रियाला पुरणपोळी खूप आवडते. त्यासाठी तिने जेव्हाही आई येते किंवा ती गावाला जाते, माझ्याकडेही बिना सण नसतानाही, कुठलाही सण नसतानाही माझ्याकडे पुरणपोळी बनते. एक वेळेस सणाला पुरणपोळी बनणार नाही, पण आधीमध्ये कधी पण पुरणपोळी बनते. आणि आई आल्यानंतर तर हमखास पुरणपोळी बनतेच. आणि जेव्हाही गावाला आम्ही जातो तेव्हा पुरणपोळी आणि शिंगोळी ह्या दोन गोष्टी तिच्यासाठी बनवाव्या लागतातच. तर आज आई आली आहे म्हणून आईकडे परत एकदा तिने फरमाईश केली की आजी मला पुरणपोळी बनव.
काय होतं?
आई बनवतीये आणि माझ्या मावशीला माहीत नाहीये पुरण शिजलंय की नाही शिजलंय. मावशी आईला विचारतीये त्याला किती वेळ शिजवायचे. आता काय सांगायचं मी ह्या बाईला की हे पुरण किती वेळ शिजवायचं. हम्म?
ए बस का, बस का.
सगळ्यांच्याच ज्यांची पण आई आहे, सगळ्यांचीच आई ही बेस्ट पुरणपोळी बनवते. तशी तशीच माझी पण आई जगातली बेस्ट पुरणपोळी बनवते असं म्हटलं तरी चालेल. आणि हा मागे आहे आमचा Family photo, मी दाखवते कोण कोण आहे याच्यामध्ये. तर हा आहे माझ्या लग्नाच्या वेळेस आम्ही फोटोशूट केला होता, त्याचा हा फोटो आहे. ही आहे माझी आजी, हे आहेत माझे आजोबा. आजोबा माझे रिया म्हणजे मी आठ महिन्यांची प्रेग्नेंट असताना म्हणजे दोन हजार सोळा साली माझे आजोबा एक्सपायर झालेत. ही आहे माझी आजीबाई, हा आहे माझा छोटा भाऊ वैभव, जो आता छोटा राहिला नाहीये. <laughs> हे आहेत माझे दादा, ही आहे माझी बहीण छोटी माधुरी, तिच्या शेजारी मी, कुपोषित बालक, ते शेजारी आई, आणि हा जो दिसतोय शेजारी आई शेजारी तो आहे माझ्या मावशीचा मुलगा श्याम, म्हणजे माझा भाऊ, जो लहानपणापासून आमच्याकडेच होता. आता सध्या आमचे साहेब डॉक्टर आहेत. तर ही आमची फॅमिली. ते खूप त्या टाईमला वेगळे दिसत होते, सगळेच वेगळे दिसतात, म्हणजे मी तर खूपच वेगळी दिसतीये त्या टाईमला. खूपच बारीक होती मी. हे पूर्ण माझं आताही बारीकच आहे, पण त्यावेळेस जरा अति बारीक होती मी. अजून एक फोटो तुम्हाला दाखवते, जो मी माझ्या भावाला बड्डेला गिफ्ट केला होता. आणि ह्यालाही मला असं वाटतं कमीत कमी दहा वर्ष झाली असेल ह्या गिफ्टला. ते खराब पण झालंय, पण त्यातले फोटो अजून जसेच्या तसेच आहेत. तर ते फोटो मी तुम्हाला दाखवते की ते फोटो कसे दिसतात. तर ही आहे मी, वैभव आणि माधुरी. मध्ये जी दिसते तुम्हाला ही माझी छोटी बहीण.
हा आहे कॉलेजमधला वैभवचा फोटो, जेव्हा तो लोणावळ्याला सिंहगड कॉलेजला होता. हा आहे लहानपणीचा वैभव, सॉरी लाईट येते. हा आहे लहानपणीचा वैभव आणि हा आहे शाळेत जाणारा वैभव. हे आमचं गावचं जुनं घर आहे. Then हा माझ्या लग्नानंतरचा, जेव्हा माझी छोटी न नणंद आहे श्वेता, तिचं लग्न होतं, त्या लग्नातला हा फोटो आहे. त्यावेळेस मी घागरा वेअर केला होता आणि हा माझा भाऊ. अगेन आम्ही औरंगाबादला गेलो होतो, त्या पिकनिकमधला हा वैभवचा फोटो. आणि ही आहे माझी आई आणि अगेन वैभव. आणि हा आहे छोटेपणीचा वैभव. लहानपणी खूप क्यूट दिसत होता, आता जराही दिसत नाहीये क्यूट. तर खूप छान म्हणजे तर हे मी त्याच्या बर्थडेला गिफ्ट दिलं होतं. याच्यामध्ये माधुरीचा एकच फोटो आहे, बाकी सगळे त्याचे फोटो येतात. माझा पण एकच आहे, आईसोबत एक आहे, दादांसोबतचा फोटो यात मिसिंग आहे, पण हे असं आहे. पण वॉच तर आता खराब झालेलं आहे. वरती आहे बैलगाडी, जी शीतलला लग्नामध्ये आपल्याकडे रुखवतात देतात, ती बैलगाडी आहे. अगं ती नेहमीच असं करते. माझ्या आईचा एक प्रॉब्लेम आहे, एक मिनिट मी लाईट बंद करते. माझ्या आईचा एक प्रॉब्लेम आहे, तिचा फोन सारखा हरवतो. काय आई? माझ्या आईचा फोन सारखा हरवतो. कुठेही बाहेर निघालं किंवा घरामध्ये पण असेल तर मला म्हणते माझ्या फोनवर मिस कॉल दे, मला माझा फोन सापडत नाहीये. आणि एक दिवस असं झालेलं का माझ्याशी फोनवर बोलतीये, आम्ही दोघी फोनवर बोलतोय, म्हणजे मी पुण्यावरून तिला कॉल केलाय गावाला आणि ती माझ्याशी फोनवर बोलतीये आणि मला म्हणतीये, आणि बरंच म्हणती अरे माझा फोन सापडत नाही, अरे माझा फोन सापडत नाही. मला आई झालंय काय? आणि मला फोनवर सांगते माझा फोन सापडत नाही. मग तिला मी म्हटलं तू माझ्याशी बोलतीये कशावरती? हा बाई बाई नाही काय आई, काय म्हणते तू? बाई बाई नाही काय, बाई बाईच म्हणते ना? नाही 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 तिचा एक फेवरेट शब्द आहे, एक मिनिट, काहीतरी एक शब्द आहे तिचा, ती नेहमी म्हणते, मी आता विसरली, बाई बाई. आणि मी तिला सांगते अगं तू माझ्याशीच बोलतीये आणि फोन तुझ्या कानाला आहे, फोन इकडे तिकडे शोधू नको. आणि दहा ते पंधरा मिनिटं माझ्याशी बोलता बोलता ही बाई फोन शोधत होती. आता बाई म्हणजे माझी आई, हा, नाही तर म्हणाल तू तुझ्या आईला बाई म्हणते. हो मी माझ्या आईला बाई म्हणते. <laughs> तर माझी आई फोन शोधत होती. आणि फोन हरवण्याचे किस्से एवढे मोठे मोठे आहेत की जेव्हा आम्ही दादा आणि आई पुण्याला येत होते तेव्हा माझ्या आईने गाडीचा जो समोरचा वायपर असतो त्याच्यावर फोन ठेवला होता, हा ना आई? आणि कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटर पुढे आल्यानंतर तिला आठवलं की तिचा फोन गायब आहे. आणि मग फोन शोधतीये, मग तिला कळलं की मी फोन गाडीच्या समोरच्या म्हणजे ग्लासवर ठेवला, वायपरवरती ठेवला. आणि नशीब तो फोन पडला नाही आणि तो फोन सापडला. मंचरला आल्यानंतर तिने दादांना सांगितलं, दादा दादांना सांगितलं अहो माझा फोन, अहो माझा फोन. आणि मग गाडी थांबवली आणि तो फोन सापडला. तर असं आहे. आ
बरं आपण ठेवलं होतं ना गाडीच्या पुढच्या याच्यावर.
हा, ती कुठे पण फोन ठेवते आणि तिच्या लक्षात राहत नाही की मी फोन कुठे ठेवलाय.
कोण ठेवलं होतं? तर कोण ठेवलं होतं काय माहित, पण ठेवलं होतं.
किती गेम खेळले असेल मी कंटिन्यू? आठ, नऊ,
ते दोन खेळली ना आमच्याकडे, आपल्या इथे चार, सहा आणि तिकडे दोन, आठ.
इथे दोन, चार, तिकडे दोन, आठ. आठ गेम खेळली आहे मी आज. आणि घाम पा, पूर्ण ब्लॅक टी शर्ट समजून येत नाही, पण पूर्ण ओलं झालेलं आहे. आणि भयंकर अशी एक्सरसाइज झाली, भयंकर अशी, पण मजा आली, खूप मजा आली. आणि विशेष म्हणजे आज योगेश तारीफ करतात माझी की मी खूप चांगली खेळली आहे म्हणून. एकदा कॅमेऱ्यासमोर पण म्हणशील ना? हां,
मित्रा झालं नाही.
तर नाही तरी पण सांग, मी आज चांगली खेळली आहे.
आज माझी बायको खरंच खूप चांगली खेळली, म्हणजे अप्रिशिएट हा शब्द पण कमी पडेल एवढ्या भारी खेळली.
कमी पडेल.
काय ते ड्रॉप, काय ते रिटर्न्स, काय ती सर्व्हिस, आहा वा वा.
सिरियसली आज मला पण माझा गेम आवडला.
आज मन तृप्त झालं. इतक्या वर्षभरानंतर आज पहिल्यांदा भारी वाटलं की आज खरंच माझी बायको चॅम्पियनशिपला उतरावी अशी खेळत होती आणि बाजूच्या कोर्टवाले अशी भरभरून दाद देत होते, टाळ्या वाजवत होते. वा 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 वा.
नाही, सिरियसली आज माझे ड्रॉप खरंच चांगले पडले तर.
नाही, आणि महत्वाचं म्हणजे रिकाम्या जागी पडले.
हम्म. हां, बऱ्यापैकी ड्रॉप माझे कधी कधी नेटला लागायचे, पण आज लकीली हार्डली एक ते दोनच माझे ड्रॉप नेटला लागले असतील.
Filling the blank, that is more important. समोर
बाकी सगळे ड्रॉप बरोबर जायचे जाऊन समोर पडलेत. आणि मस्त खेळली आज मी. आणि असा गेम झाल्यानंतर एक मिनिट पकड, एक मिनिट हा, सीट बेल्ट लावते मला. आणि असा गेम झाला, प्रोडक्टिव्ह गेम झाला, ज्याच्यामध्ये आपण खूप चांगलं खेळलो, तर खरंच खूप भारी वाटतं.
सॅटिस्फॅक्शन मोर इम्पॉर्टंट.
हां, सॅटिस्फॅक्शन म्हणजे जी झोप येते ना, आणि ज्या दिवशी मी खूप घाण खेळते, खूप म्हणजे खूप घाण खेळते, असं जेव्हा मला वाटतं की मी आज खूप खूप म्हणजे भरभरून माती खाल्लेली आहे, दोन दोन चार चार मुठी माती खाल्लेली आहे, असं जेव्हा मला वाटतं त्या दिवशी का काय माहिती माझा मूड पण ऑफ होतो आणि मला असं खूप वाटतं की यार आज आपण किती खराब खेळलो. पण नाही, आज मला खरंच आज मला खूप शांत झोप येणार आहे आणि मी खूप चांगलं खेळली असं मला हे सगळे म्हणतात, पण मी पण म्हणते चांगलं खेळली मी आज.
तर असा होता आजचा हा मावशी आणि आईसोबतचा दिवस. तर तुम्हाला हा दिवस कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं हे प्रेम असंच राहू द्यात. धन्यवाद.